KAIJ Vidhansabha मतदारसंघामध्ये गेल्या अनेक दिवसापासून दलित समाज हा संभ्रमात होता. नेमकं कोणत्या पक्षाचा प्रचार करायचा, कुठल्या उमेदवाराचा प्रचार करायचा. आज नेमकी काय भूमिका तुम्ही स्पष्ट झालेली आहे दलित समाजाची आणि तुम्ही एक बाबुराव पोटभरे यांचे एक सख्खे एक खंदे समर्थक आहात. काय नेमकी भूमिका आज KAIJ विधानसभा मतदारसंघामध्ये झालेली आहे?
कालच अंबाजोगाई या ठिकाणी आमच्या बहुजन समाजाची अस्मिता माननीय बाबुरावजी पोटभरे साहेब यांनी रोमन साठे उर्फ पृथ्वीराज साठे यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे व आम्ही माननीय पोटभरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली व इथे माननीय हरुणभाई इनामदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमची बहुजन विकास मोर्चाची संपूर्ण केज तालुक्याची टीम माननीय पृथ्वीराज साठे यांच्या कामाला लागलेली आहे.
काय काय कारण आहे पृथ्वीराज साठे यांना पाठिंबा देण्याचं मागचं कारण काय? मागच्या 5 वर्षामध्ये तुम्हाला काही समस्या निर्माण झालेल्या आहेत का?
तर आज कारण असं आहे की मागच्या 5 वर्षामध्ये दलित आया बहिणीवर खूप असा अन्याय झाला. या मतदारसंघामध्ये दलित समाजाच्या लोकांवर अन्याय झाला. पण हे आजचे जे विद्यमान आमदार आहेत व किंवा त्यांचे जे सासरे आहेत काकाजी, यांनी कधीसुद्धा कोणत्यासुद्धा दलित समाजाच्या पीडित कुटुंबाच्या पीडित महिलांच्या घरी कधीसुद्धा यांनी भेट दिली नाही. हे भेटी देतात, लग्नाला भेटी देतील, शेंबड्या लेकराच्या वाढदिवसाला जाऊन भेटी देतील किंवा कुठे एखादी जर गाय येली तर तिथे जाऊन खरूज खायला ते भेट देतील. पण त्यांना कधीसुद्धा वाटलं नाही की एखाद्या दलित महिलेच्या घरी जाऊन भेट द्यावा, अन्याय अत्याचार झालेल्या किंवा दलित घराच्या घरी जाऊन भेट द्यावा. त्यांना आता कुठं महारवाडे आणि मांगवाडे दिसायला लागले तर त्यांना ह्याच्या आधी 5 वर्षामध्ये त्यांनी कधीसुद्धा त्या ठिकाणी आले नव्हते. म्हणून ह्यांचा आम्ही ह्या गोष्टीमुळं आम्ही माननीय रोमन साठे यांना पाठिंबा दिला आहे व हे जातीवादी यांची भूमिका आहे म्हणून आम्ही ह्यांना विरोध करत आहोत. उद्यापासून आम्ही बहुजन विकास मोर्चाची सर्व टीम आमची केज तालुक्यातील दलित समाजाच्या घरोघरी, सर्व समाजाच्या घरोघरी जाऊन आम्ही हे आपल्या विरोधात कसे आहेत याचा आम्ही प्रचार करणार आहोत व ह्यांना आम्ही पाडा म्हणून आवाहन करणार आहोत. व बहुजन विकास मोर्चाच्या वतीनं मी या ठिकाणी आवाहन करतो की आपण रोमन साठे उर्फ पृथ्वीराज साठे यांना मतदान करून भरघोस मताने निवडून आणायचं आहे. हात दाखवा, आमदार थांबवा असा गरीब आणि फकीर माणूस रोमन साठे यांना आपल्याला निवडून आणायचं आहे. आणि ही जी काकाजीची जी मक्तेदारी आहे, यांची जी गुत्तेदारी आहे, यांची जी दहशत आहे या मतदारसंघातली, ही दहशत आम्हाला मोडून काढायची आहे.